सूत्र 217. क्व निरोधो विमूढस्य यो निर्बंधं करोति वै विरामस्यैव धीरस्य सर्वदा साव कृत्रिमः. जो अज्ञानी हट्टानं चित्तवृत्तींचा निरोध करतो त्याच्या चित्तवृत्तींचा निरोध होणं कसं शक्य आहे? स्वरूपात मग्न झालेल्या धैर्यशील पुरुषासाठी चित्तवृत्तींचा निरोध ही स्वाभाविक गोष्ट आहे. नाथ सांगतात, चित्तवृत्ती मनाचीच निर्मिती आहेत, त्यामुळे त्यांच्यावर मनाचीच सत्ता चालते. मन बुद्धी आणि शरीराकडून आपल्या वृत्तींचे चोज पुरवून घेत असतं. मन चंचल असतं हे खरंच, पण तेच सर्वशक्तिमान असतं. माणसाच्या आयुष्यात चांगल्याप्रमाणेच वाईट घडवण्याची ताकदही मनातच आणि मनाचीच असते. म्हणूनच ती कधीही वापरताना विवेक जागा ठेवायला हवा. एखाद्या गोष्टीची इच्छा, आग्रह प्रमाणात असावा. महत्वाकांक्षा, आसक्ती, दुराग्रह, अभिनिवेश इथपर्यंत ते प्रमाण जाऊ नये. कारण सहजतेनं जे घडू शकतं ते हट्टाला पेटून साधता येत नाही. सहजपणे मनानं काही गोष्टींची इच्छा सोडून देणं हा सहज त्याग मनाला शांती देईल. पण मनाचं म्हणणं न ऐकता दुराग्रहानं काही गोष्टींकडे दुर्लक्ष करणं, त्यांचं म्हणजे मनातील इच्छांचं, त्यातही योग्य इच्छांचंच मात्र वृथा दमन करणं, नैसर्गिक मानवी गरजा आणि इच्छांवर विजय मिळवलेला दाखवण्यासाठी त्यांचं कृत्रिमपणे मुद्दाम मनाविरुद्ध हनन करणं सर्वथा अयोग्य आहे. म्हणूनच पोशाखी संन्यास घेण्याऐवजी वृत्तींपासून निवृत्त व्हायला हवं. अन्यथा संन्याशाची नवी वस्त्र चढवून आणि अंगाला राख फासून संसाराकडे आणि सांसारिक कर्तव्यांकडे सोयीस्कररित्या पाठ फिरवण्याचा समाजमान्य मार्ग म्हणून संन्यास घेणं किती अयोग्य आणि घातक आहे. असं करणारा माणूस इतरांपेक्षा स्वतःचीच जास्त फसवणूक करत असतो.
अज्ञानी माणूस हेच करतो. वर वर वासनांची पालवी खुडू पाहतो, पण त्यांची मुळं तशीच मनाची जमीन घट्ट धरून असतात. थोडी जरी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तरी लगेच वासना पल्लवित होतात, जाग्या होतात. ज्ञानी माणसाला याचं नेमकं भान आलेलं असतं. म्हणूनच पोशाखी संन्यासी होण्याऐवजी वृत्तींपासून संन्यास घेण्याकडे, निवृत्त होण्याकडे त्याचा कल असतो. संसारात न रमता त्यात चांगल्या पद्धतीनं राहून जगावं कसं हे त्याला ठाऊक असतं. आसक्तींपासून मुक्ती, तीही सहज मुक्ती महत्त्वाची हे तो जाणतो. संन्यासी म्हणवून घेण्यात, त्याग करण्यातही अहंकाराचंच पोषण होतं. कर्तेपणा, कर्तृत्व मिरवण्याची आसक्ती कायम राहते. अहंकारी संन्यासी कसा होणार? अहमचा त्याग करता आला नाही तर अन्य कशाचाही त्याग कसा साधणार? हट्टातून, दुराग्रहातून त्याग कसा आणि कशाचा करणार? मुळात त्याग हे कर्म नसून सहजकृती आहे, असायला हवी हे लक्षात घ्यावं. आत्मज्ञानी हे मर्म जाणतो. तो आत्मरूप झाल्यानं त्याच्यासारखाच निर्लेप, साक्षी, निरपेक्ष होतो. त्याचा अहंकार आणि आसक्ती यांचा लोप होतो. त्यागापेक्षा लोप सहज स्वाभाविक असतो. निरोध आणि जाणीवपूर्वक त्यागामुळे मनात संघर्ष निर्माण होतो आणि मन अशांत होतं. दमनानं इच्छा, आसक्ती दुप्पट वेगानं उसळून येण्याचा धोका असतो. इच्छांवर विजय मिळवण्याची नशा अधिक घातक ठरते. तिच्यामुळे अहंकाराचा अंमल वाढतो. ज्ञानी माणसाला मनाची शक्ती आणि क्षमता ठाऊक असते. तिचा तो सहज आणि सकारात्मक उपयोग करून घेतो. तो इच्छा आसक्तींच्या मागे धावत नाही. त्याला चित्तवृत्तींचा जाणीवपूर्वक निरोध करावा लागत नाही. तो आत्म्यात, चैतन्यात रममाण असतो. केवल परम आनंदाची अनुभूती घेत असल्यानं तो चित्तवृत्तींच्या आपूर्तीतून मिळणाऱ्या क्षणिक सुखाची इच्छाही करत नाही. हे सुख अशांती निर्माण करणारं आहे आणि परम आत्मस्वरूपात विलीन होण्याचा आनंद परमशांती देणारा आहे हे तो जाणतो.
म्हणूनच आत्मज्ञानी स्वस्थ चित्त आणि सदैव शांत असतो. स्वरूपात रममाण असल्यानं चित्तवृत्तींचा लोप त्याच्यासाठी सहज स्वाभाविक कृती असते, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.